kopargaon तालुक्यातील चासनई परिसरात वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सायंकाळी सव्वा चार वर्षीय मुलाचा गोदावरी नदीपात्रात मृतदेह आढळून आला होता. शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर या चिमुकल्याची हत्या झाल्याचं उघड झालंय. प्रेमसंबंधात मुलाचा अडथळा निर्माण होत असल्यानं मुलाची आई आणि तिच्या प्रियकरानंच मिळून या मुलाचा खून केल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलंय. kopargaon तालुका पोलिसांनी या प्रकरणी दोघांच्या मुसक्या आवळल्यात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी शीतल ज्ञानेश्वर बदादे आणि तिचा प्रियकर सागर शिवाजी वाघ यांनी अनैतिक संबंधात आड येत असलेल्या कार्तिकचा निर्दयीपणे काटा काढण्याचा कट रचला. वीस डिसेंबरला या दोघांनी चिमुकल्याला पांढऱ्या कपड्यात गुंडाळून हातपाय बांधून चाचनई या ठिकाणी गोदावरी नदीपात्रात फेकून दिलं. घटनेची माहिती मिळताच kopargaon पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. उपविभागीय police अधिकारी शिरीष वमने यांच्या नेतृत्वाखालील पथकानं कसून चौकशी केली असता हा खून अनैतिक संबंधांमुळे झाला असल्याचं निष्पन्न झालंय. संशयित आरोपींना शोधून पोलिसांनी दोघांनाही अटक केली आहे. या अमानुष घटनेमुळे संपूर्ण परिसरात संताप आणि हळहळ व्यक्त केली जाते. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते.
वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी kopargaon तालुका police स्टेशनच्या हद्दीत चासनळी गावातील गोदावरी नदीच्या नदीपात्रात आपल्याला एक चार ते पाच वर्षाच्या लहान मुलाचे प्रेत आढळून आलेले होते. या प्रेताचे आम्ही घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्याच्या शरीरावर कोणत्या प्रकारच्या जखमा नव्हता, पण जेव्हा आपण पोस्टमॉर्टम साठी त्याचे शव पाठवले होते त्यावेळेस त्याच्या डोक्याला हेड इंजुरी असल्याचे आपल्याला निष्पन्न झाले होते. या अनुषंगाने सुरुवातीला आपण kopargaon तालुका police स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर सत्तर पब्लिक दोन हजार चोवीसनुसार आपण ए डी दाखल केलेली होती. यानंतर जेव्हा डॉक्टरांचा रिपोर्ट प्राप्त झाला त्याच्यानंतर आपल्याला त्या मुलास मुलाच्या विषयी घातपात झाल्याचे लक्षात आले. त्यानंतर आपण तपासाची सूत्रे हलवली. या तपासादरम्यान सी सी टी व्हीचे विश्लेषण करता तसेच इतर तांत्रिक बाबींचा विश्लेषण करता आपल्याला असे आढळून आलेले की त्या गोदावरी नदी पात्रात सापडलेल्या लहान मुलाचे प्रेत हे एक पुरुष आणि एक अनोळखी महिला यांनी तिथे आणून टाकलेले होते आणि त्यानंतर ते तिथून पसार झालेले होते. या घटनेची अधिक माहिती घेत असता आणि अधिक तपास करत असता आपल्याला सदरच्या ही पुरुष आणि ही अनोळखी महिला ह्या सोमनाथ लांडगे राहणार डोराळे यांच्या इथे कामाला असल्याचे समजले. त्यानंतर आपण पुढील तपास करत असता ते तिथून पसार झाल्याचे आपण police पोहोचण्याआधीच पसार झाल्याचे आपल्याला कळाले होते. याच्या अनुषंगाने आपली तपास पथके कार्यरत होती आणि आपण त्या व्यक्तींचा शोध घेत होतो, पण ते पोलिसांना चकवा देत फरार असल्याचे दिसून आलेले होते. यानंतर काल दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी यातील जी महिला आहे, अनोळखी महिला आहे, हिचे आपल्याला नाव निष्पन्न झालेले होते, ती दिंडोरी येथे असल्याची आपल्याला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळालेली होती. या ठिकाणी kopargaon तालुका police स्टेशनचे police निरीक्षक श्री संदीप कोळी यांनी आपली पथके पाठवली आणि तशा वर्णनाची महिला आपल्याला आढळून आली. यानंतर आपण तिला ताब्यात घेतलेलं आहे. तिला विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता तिने तिचा जोडीदार याच्याबद्दल आपल्याला माहिती दिली. त्याच्यानंतर आपण त्यालाही ताब्यात घेतलेलं आहे. अशा प्रकारे ही जी घटना होती, हा जो खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता लहान मुलाचा, याच्यामध्ये जे आपले दोन प्राथमिक संशयित होते या दोघांना आपण ताब्यात घेतलेला आहे आणि याच्या पुढे आपण अधिक कसून चौकशी करत आहोत.
आणि हा अ, गुन्हा का घडला, नेमकं काय कारण होतं या मागचं, काय सांगितलं का?
यात आरोपींची निष्पन्न झालेली नावे त्या महिलेचे नाव आहे शीतल ज्ञानेश्वर बदादे आणि जो आरोपी आहे पुरुष आहे त्याचे नाव सागर वाघ असे आहे. हे दोघांचे अनैतिक संबंध होते आणि हा जो मुलगा होता मयत, त्या तो जो त्याचे वय चार वर्ष आणि तीन महिने असे होते, हे आपल्यानंतर निष्पन्न झाले. या अनैतिक संबंधातूनच त्या मुलाचा अडथळा त्यांना वाटत असल्याने त्यांनी सदरच्या मुलाचा खून करून त्याचा मृतदेह गोदावरी नदी पात्रात टाकल्याची प्राथमिक चौकशीत आपल्याला माहिती मिळालेली आहे. ही जी यातील आपल्याला संशयित दोघं होते त्याच्यातील जी महिला आरोपी आहे शीतल ज्ञानेश्वर बदादे, हिची आपल्याला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळालेली होती आणि त्याच्यानंतर ते दिंडोरी येथे असल्याचं आपल्याला कळालेलं होतं. आपण त्यांना ही घटना दाख आपल्याकडे खुनाचा गुन्हा दाखल झाल्यापासून बरेच दिवस त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करत होतो, पण ते आपल्याला चकवा देत होते. त्याच्यानंतर जेव्हा आपल्या police पथकाने रात्रीच्या वेळेस जाऊन तिला ताब्यात घेतले आणि तिच्याकडे अधिक विचारपूस केली असता तिने तिच्या जोडीदार आहे, जो साथीदार आहे त्याच्यासोबतच ती घटना खुनाचा प्र प्रकार केल्याचे सांगितले आणि त्याच्यानंतर तिच्याकडून आपल्याला जोडीदाराची माहिती मिळाली. त्याला आपण नाशिकमधील देवळा तालुक्यातील भौर येथून ताब्यात घेतलेलं आहे. सदरची उत्कृष्ट कामगिरी अहिल्यानगर जिल्ह्याचे police अधीक्षक माननीय राकेश ओला सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच श्रीराम श्रीरामपूरचे अप्पर police अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली kopargaon तालुका police स्टेशनचे police निरीक्षक श्री संदीप कोळी व त्यांचे सहकारी, याच्यामध्ये महिला police उपनिरीक्षक श्री वैशाली श्रीमती वैशाली मुकणे, police उपनिरीक्षक Kamalakar Chaudhari, police head constable Sandeep Devram Bote, police head constable Madhusudan Dahipale, police constable Navnath Gunjal, police constable Ramesh Zade, police constable Raju Shaikh तसेच अप्पर police अधीक्षक श्रीरामपूर यांचे कार्यालयातील police constable Sachin Dhadkad Sachin Dhanad यांच्या पथकाने केले असून श उपविभागीय police अधिकारी शिर्डी येथील पथकातील श्री इरफान शेख यांनी याच्यात मोलाची कामगिरी बजावलेली आहे.
तालुका पोलिसांच्या या कौतुकास्पद कामगिरीनं त्यांच्यावर शहरासह तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.